गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाह गणेशोत्सव सोहळा लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे, मात्र त्याची पूर्वतयारी सुरू आहे आणि माझ्यासोबत आत्ता सुमित आणि राज दोघंही आहेत. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि एकदम राजेशाही थाट पाहायला मिळतोय दोघांचा. दोघांचा काय एकत्र परफॉर्मन्स वगैरे आहे की काय?
अ, एकत्र असं नाही, पण एकत्र बॅक टू बॅक आहे.
बॅक टू बॅक आहे.
पण यावेळची थीम आम्हाला पाहायला मिळते खजिना बाप्पांच्या गोष्टीचा, तर त्याविषयी आम्हाला जरा तू सांगशील की नेमकं काय आहे? दरवेळेला थीम बदलत असते, यावेळच्या थीमची खासियत?
खासियत काय ते आता मलाही <laughs> जेव्हा मी शो बघेन तेव्हाच कळणार आहे, अं, कारण आम्ही त्यातला एक पार्ट करतोय, बाकी पूर्ण टीम आहे जी वेगवेगळ्या पार्ट एक्सप्लोअर करतायत त्या गोष्टीचा. अं, लहान मुलांपासून ते अगदी आजोबा आजी ह्या सगळ्यांसाठीचा एक सोहळा त्या पद्धतीने त्यांनी डिझाईन केलेला आहे. आम्ही त्यातला एक छोटासा पार्ट करतोय, त्या क्लोजिंग ॲक्टमध्ये आम्ही परफॉर्म करतोय. तर ओव्हरऑल ॲक्ट आम्हालाही बघायचं आहे, तर तुम्ही नक्की एन्जॉय कराल. आम्ही एन्जॉय करणारच आहोत आता.
छान कॉम्पिटिशन आहे गणपतीच्या निमित्ताने. आज मला तुमच्या दोघांच्या कला बघायच्या आहेत. बाप्पा कलेचं दैवत आहे, <laughs> सो दोघांमधली कला मला पाहायची आहे.
खूप चांगला.
ऑलरेडी
तुम्हाला काढायचं आहे बाप्पाचं चित्र, त्याच्यासाठी तुम्हाला स्केच पेन आणि खडू हे दोनच गोष्टी आहेत, ते यूज करायचे आहेत. सो तुम्ही कुठल्याही बाप्पाचं चित्र साकारू शकता, लहान म्हणजे आपला बालगणेश असू दे किंवा आपले गणपती बाप्पाची प्रॉपर मूर्ती असू दे, तुम्हाला जी वाटेल ती, पण कमी वेळात साकारायची आहे. सो सुरू करूया टास्क.
तर पहिल्यांदाच अ, हे अ, करतोय.
म्हणजे शाळेनंतर तू आज पहिल्यांदा गणपती बाप्पा,
हो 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 सिरियसली.
पण ह्याच्या आधी चित्रकला आवडता विषय आहे की नाही?
नाही का, मला कधी जमलीच नाहीत व्यवस्थित. निसर्ग चित्र हा माझा आवडतं चित्र आहे.
राजच्या बाबतीत काय, राज चित्र
सेम here. नाही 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 नाही, अजिबातच नाही.
परफेक्ट टास्क दिलाय मी, ह्याची मला खात्री झाली आहे आता. पण बाप्पाची मूर्ती वगैरे तरी बनवण्याचा प्रयत्न केलाय?
केला होता. हो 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 नक्कीच केला होता, पण नाही जमलं ते इतकं छान. लहानपणी आमच्या इकडे बेंदूर असेल तर अ, गणपती असेल, त्यावेळेस बैल बनवणं किंवा हे बापांच्या मूर्ती बनवणं करायचो, प्रयत्न करायचो, पण अ, इतकं परफेक्ट नाही जमलं. पण ते लहानपणी जे जमतं ते भारीच असतं.
हां.
राज, कधी आत्ता किंवा लहानपणी, मोठेपणी, आत्ता आपण बऱ्याच ठिकाणी प्रयत्न करतो.
पण अ, चाळीत असताना चिकन मातीचा आपला जो गणपती आपण बनवायचो लहान असताना, तसं बनवायचो. आणि आता गेले चार वर्ष मी आणि माझी वाईफ आम्ही दोघे घरीच अ, मातीचा इको फ्रेंडली गणपती गणपती बनवतो आणि घरीच विसर्जन दीड दिवसाचं आम्ही सुरू केलेलं आहे. सो आता आम्ही सध्या हे हे पाचवं वर्ष आहे आमचं. सो आम्ही ट्राय करतोय दरवर्षी थोडं इम्प्रूव्हमेंट होत होत एक चांगली.
तुझ्या घरी अ, गणपती ब- बसतो का की गावी?
हो, गावी गावी असतो आणि अगदी नऊ दिवसांचे बाप्पा येतात आमच्या घरी. गौरी गणपती असतात, गौरींचं आगमन होतं, गौरी विसर्जन आणि त्याच्यानंतर मग बाप्पाचं विसर्जन होतं. पण त्या नऊ दिवसात आम्ही खूप धमाल मस्ती, म्हणजे मी आता जास्त गावी नाही जात, जा एक तीन चार वर्ष मी खूप मिस करतो गावी जाणं आणि त्या सगळ्या गोष्टी. पण आहे की मी लहानपणी गणपतीच्या खूप साऱ्या आठवण, बाप्पांचा ह्या गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. सो नक्कीच म्हणजे नऊ दिवस धमाल असते आमच्या इकडे.
पण आता ते कुठेतरी लहानपणीचे दिवस आठवत असेल, कारण आता सुट्टी नसल्यामुळे किंवा काम जास्त असल्यामुळे मुंबईत फार गावी जाता येत नाही. तर कुठली गोष्ट सगळ्यात जास्त गावची गणपतीतली मिस करतो?
आमच्या गावी जिवंत देखावे व्हायचे गणपतीमध्ये, किंवा गणपतीची सजावट असेल, या सगळ्या गोष्टी असेल, किंवा गावातले प्रत्येकाचे काही काही मंडळ असतात ठरलेले, त्या मंडळासाठी काम करणं, हे सगळंच मिस करतो आता. आणि बाप्पांच्या आगमनाला जो जल्लोष असतो की ती तयारी असते वर्गणीसाठी गावोगावी हिंडणं किंवा वर्गणीसाठी फिरणं, ती जमा झालेली वर्गणी बरोबर सगळ्या ह्या गोष्टीत लावणं, हे हे सगळं मॅनेजमेंट करणं, हे सगळं मिस करतो आता.
राज, मुंबईतले गणपती पाहायला जाता की नाही?
अ, लहान असताना जात होतो. अ, अगदी लालबाग चिंचपोकळीपर्यंत अ, वडील घेऊन जायचे, दादा वगैरे आम्ही सगळे. अ, नंतर नाही, नंतर माझं दरवर्षी गणपतीसाठी गावी जाणं सुरू झालं, कारण गावी गौरी गणपती अ, त्याची एक वेगळी मजा, रात्री भजन वगैरे सगळं. आणि गेल्या काही वर्षांपासून घरी सुरू आहे.
चित्रकला टास्क जो दिलेला आहे तो कम्प्लीट दोघांचाही टायमच झालाय.
पण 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 माझ्यापेक्षा खूप उत्तम असं चित्र बाप्पाचं राजने काढलेलं आहे. सो मी मला जमतंय तसं अगदीच लहानपणी मी जसं <laughs> मूर्ती बनवायचो तसंच आत्ताही चित्र काढलंय.
जवळपास सेम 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 सेम. शाळेत असताना जे करायचो तेच आता केलेलं आहे आम्ही.
येस.
दोघांचे गणपती खूप गोड दिसत आहेत आणि माझ्यामते हा एक प्रयत्न खूप छान आहे, दोघांचा प्रयत्न. माझ्या मते आमचे लाडके प्रेक्षक जे आहेत ते कमेंट करून सांगतील. जर तर दोन्ही बाप्पा सुंदरच आहेत, पण प्रयत्न खूप छान होता, कारण तुम्ही म्हणालात की एवढ्या दिवसात एवढ्या वर्षात हातात घेतलेली नाही आहे चित्रकला, पण छान काढली. बाप्पाची एखादी अशी आठवण सुमित, की आपण म्हणतो ना की बाप्पाचा आशीर्वाद आपल्यासोबत आहे हे आपल्याला क्षणोक्षणी जाणवतंच, पण एखादा अनुभव आपल्याला खूप काही शिकवून जातो.
अनुभव म्हणजे माझ्या अभिनयाची सुरुवात गणेशोत्सवामधूनच झाली आहे. सो आणि कुठेतरी बाप्पाचा आशीर्वाद आहे, त्यांनी तो आशीर्वाद नेहमी पाठीशी ठेवला म्हणून आज इथंपर्यंत पोहोचलो असं म्हणायला काही हरकत नाही. कारण गावी ज्यावेळेस जिवंत देखावे व्हायचे वेगवेगळ्या विषयावर आम्ही तिथे ॲक्ट करायचो. सो सुरुवातच माझी अभिनयाची तिथून झाली. सो याच्यापेक्षा मोठी आठवण आणि याच्यापेक्षा मोठं गिफ्ट बाप्पानी काही दिलं असं नाही, कारण हेच खूप मोठे गिफ्ट आहे माझ्यासाठी.
राज, तुझ्यासाठी एखादा असा अनुभव?
अगदी अगदी मी जसं हा बोलला तेच आहे की आपल्याला जो पहिला स्टेज अवेलेबल होतो परफॉर्म करण्यासाठी तो याच सोहळ्यामध्ये असतो. आपण डान्स करो किंवा लहान असताना स्टेजवरती ॲक्टिव्हिटीज असतात वेगवेगळ्या, त्या सगळ्यांमध्ये पार्टिसिपेट आपण गणेशोत्सवातच करतो. तर माझीही सुरुवात अशीच झाली आणि इथूनच एक लोकांचा प्रतिसाद मिळतो, लोकांना आवडतं, आपल्याला ती एनर्जी मिळते की हां लोकांना काही गोष्टी आवडतात आपल्यामधल्या. तर आणि आपला असा तर तो बाप्पाचा आशीर्वाद आहे की तिथून सुरुवात करतो आपण. आपल्या सुरुवातच जर बाप्पाच्या आशीर्वादाने होत असेल तर मग मजाच मजा.
सुंदर. आणि आज- आज बाप्पाचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव असू दे, कारण कला आहे आणि कलेचं दैवत आहे बाप्पा. सो खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much.
Thank you, thank you.
Thank you so much.